नरेस परेस सुदेसला मोर्चाची परवानगी आणि मराठी लोकांना नाही, मीरा भाईंदरमध्ये मोर्चा निघणार, संदीप देशपांडे यांची माहिती. मराठी अस्मिता आणि मराठी भाषा या मुद्द्यांवर मीरा भाईंदरमध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं मोर्चाची हाक दिली आहे. आज सकाळी दहा वाजता बालाजी हॉटेल ते मीरा रोड स्टेशनपर्यंत हा मोर्चा निघणार आहे. मात्र पोलिसांनी या मोर्चाआधी दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा जारी केल्या आहेत. काल रात्री साडेतीन वाजता पोलिसांनी मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना ताब्यात घेतलंय, तर वसई विरारमधील अनेक पदाधिकाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली. मात्र कारवाई झाली तरी मोर्चा निघणार असा ठाम पवित्रा मनसेनं घेतलेला आहे. पोलिसांनी आमच्या पक्षाच्या नेत्यांना ताब्यात घेतलं असलं तरी मराठी माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल अशी माहिती मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी दिली. आमच्या पक्षाच्या नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे तरी मीरा भाईंदरमध्ये आज मराठी मोर्चा निघणारच, सामान्य माणूस आजच्या मोर्चाचं नेतृत्व करेल अशी माहिती देखील संदीप देशपांडे यांनी दिली. बिहार निवडणुकांसाठी महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न सुरू आहे असा आरोप संदीप देशपांडे यांनी भाजपवर केला आहे. मीरा भाईंदरमधील गुजराती व्यापाऱ्यांना मोर्चाची परवानगी दिली, मग आम्हाला का नाही असा सवाल संदीप देशपांडे यांनी उपस्थित केला आहे.
आज सकाळी सव्वा तीन वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव आणि आमचे जिल्हा पालघरचे जिल्हाध्यक्ष यांना पोलिसांनी अटक केली. मला सरकारला हा प्रश्न विचारायचा आहे की गुजराती व्यापाऱ्यांच्या मोर्चाला तुम्ही कशी परवानगी दिली आणि मग मराठी माणसाच्या मोर्चाला का अडवताय? ही कुठली आणीबाणी आहे? तुम्ही जेव्हा आम्हाला नोटिसा देताय तेव्हा साधं आम्हाला आमची बाजू मांडण्याचा अधिकार पण त्या नोटिसीमध्ये नाकारलाय तुम्ही. मला हेच समजत नाही की हे महाराष्ट्राचं सरकार आहे का गुजरातचं सरकार आहे. अशा प्रकारची जर तुम्ही दादागिरी करणार असाल, आमच्या नेत्यांना अटक करणार असाल आणि तुम्हाला वाटत असेल की हे करून मराठी माणसाचा मोर्चा निघणार नाही, तर माझं त्यांना स्पष्ट सांगणं आहे, भले आमच्या नेत्यांना अटक केली तरी महाराष्ट्रातला मराठी माणूस आता एकवटलाय. मराठी माणसाचा मोर्चा निघणार म्हणजे निघणार. पोलीस प्रशासनाने जर गुजरात्यांना परवानगी दिली आहे, आम्हालाही परवानगी तुम्हाला द्यावीच लागणार. लोकशाहीमध्ये दोन मापदंड नसतात, मापदंड एकच असतो. जर त्यांना परवानगी दिली तर आम्हालाही द्यावीच लागेल.
आगामी निवडणुका लक्षात घेऊन कुठेतरी अशा पद्धतीनं विरोध केला जातोय का हिंदी आणि मराठीचा मुद्दा?
ही सगळी भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे. बिहारच्या निवडणुका आल्या आहेत म्हणून तर हे चौबे शुबे कोणतरी काय महुवार नऊवार काय नावं यांची ही पण कळत नाहीत. हे असले लोक येऊन मुद्दाम भडकाऊ स्टेटमेंट देत आहेत, कारण यांना महाराष्ट्र अशांत करून बिहारची इलेक्शन जिंकायचे. पण यांच्या षडयंत्राला आम्ही बळी पडणार नाही आहोत. या चुबे विवेचा ज्याचा वेळा घ्यायचा त्यावेळेला समाचार घेऊ, पण मुद्दाम तुम्ही जर महाराष्ट्र अशांत करायचा प्रयत्न कराल, हा महाराष्ट्र आमचा आहे, इथे आम्ही जे ठरवू ते होईल. बिहारचा खासदार नाही ठरवणार महाराष्ट्रात दंगली करायचे की नाही ते. इथला महाराष्ट्रातला मराठी माणूस ठरवेल आम्हाला काय करायचं आणि काय नाही ते आम्ही ठरवू. भारतीय जनता पक्षाने नाही ठरवायचं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.